आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house, सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
रक्तदान हे श्रेष्ठदान समजले जाते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच राहाता शहरात देखील नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पार्टी राहाता मंडल यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या रक्तदान शिबिराचे उद्घाटन धनश्रीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, साहेबराव निदाने, मुकुंद नाना सदाफळ, स्वपन काका सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोटे, माजी नगरसेविका सुनीता भाभीटाक, सविता सदाफळ, डॉक्टर निर्मला गाडेकर, वृषाली गांधी, हेमलता कुलकर्णी, नितीन कापसे, दीपक गांधी, भागुनाथ गाडेकर, नंदकुमार जेजूरकर, सुनील लोंढे, मुन्नाकाका सदाफळ, संतोष सदाफळ, नवनाथ मुजमुले, पंकज कुलकर्णी, राजेंद्र निकाळे, बाळासाहेब गाडेकर, मिलिंद बनकर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी भाजप युवा मंडलाध्यक्ष स्वाधीन गाडेकर, सतीश बावके, किरण चोळके, रवींद्र आगलावे, सागर कापसे, अंकुश बाळंगे, चेतन रणमाळे, स्वप्नील बावके, अतुल माळवदे, राजेंद्र गांगुर्डे, दशरथ तुपे, गणेश आरणे, प्रवीण बर्डे, विशाल गायकवाड, किरण लांडगे, डॉक्टर अमोल बर्डे, विजय सदाफळ, रवींद्र गुंजाळ, हरिभाऊ गाडेकर, जॉन त्रिभुवन आदी उपस्थित होते. संगमनेर येथील आधार रक्तपेढी यांच्या माध्यमातून या रक्तदान शिबिराप्रसंगी 100 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हॉस्पिटलच्या ज्ञानेश्वरी यमले, जान्हवी सव्वालाखे, रुपाली लांडगे यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे स्वागत स्वरूपा कुलकर्णी, प्रास्ताविक सचिन भैरवकर तर आभार नम्रता कोरडे यांनी मानले.
दिलेले आहेत. शेतकऱ्यांचा विचार ते करतात, गरिबांचा विचार ते करतात, महाराष्ट्राला कसं पुढे नेता येईल या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. खरं तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद करेल. आणि आज हा जो रक्तदान शिबिर आपण ठेवलेला आहे त्यासाठी तुम्ही सगळेजण एवढे जमलात, तर एवढीच विनंती करेल की जास्तीत जास्त रक्तदान कसं होईल याचा प्रयत्न सर्वांनी करा. आता इथे महिला उपस्थित आहेत, पण आमच्या महिलांचा थोडा प्रॉब्लेम असतो की आमच्या अर्ध्याच्या वर महिलांचं हिमोग्लोबिनच कमी असतं. इच्छा खूप असते रक्तदान करायची, पण आम्हाला करता येत नाही.
काहीतरी निमित्त शोधा तुम्ही.
नाही, निमित्त जेन्युइन आहे. डॉक्टर स्वतः आमचं हिमोग्लोबिन बघून रक्त घेणार नाही, नाही तर आम्ही लगेच उभं राहू. आणि इथे खूप छान डॉक्टरांची टीमसुद्धा आलेली आहे, त्यांचंही मी मनापासून धन्यवाद करेल. नक्कीच आपल्या काय अडचणी असतील ते सुद्धा तुम्ही त्यांना सांगा, त्याचं सुद्धा निवारण ते करतील. आणि साईबाबांचा आशीर्वाद आपल्या राहत्या तालुक्यावर असाच राहो हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
माझे शतशत नमन. आज आपण येथे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासाठी जमलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीतर्फे आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय धनश्रीताई विखे पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. साई दत्त मंदिराच्या या प्रांगणामध्ये आज आपण हे रक्तदान शिबिर करणार आहोत. जास्तीत जास्त संख्येने यामध्ये आपण सहभागी व्हावं ही नम्र विनंती. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याविषयी एक 2 मिनटं असं बोलते की आज आपण भाजपतर्फे जो कार्यक्रम राबवत आहोत तर त्यांच्याच इच्छेने अशा प्रकारची अनेक रक्तदान शिबिरं महाराष्ट्रात होत आहेत. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांनी आजवर जे कार्य केलेलं आहे तसंच पुढेही होत राहो आणि जनतेने त्यांना असाच सपोर्ट करत राहो हीच इच्छा. साई दत्त मंदिरात आज आपण हे काम करत आहोत तर नक्कीच त्यांना दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांचं पुढची वाटचाल अजून चांगली होईल.
आज महाराष्ट्राचे यशस्वी आणि आपणा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांनी आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस हा अत्यंत साध्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची फ्लेक्स बॅनरबाजी न करता साजरा करण्यात यावा आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब व आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी राहाता मंडलामध्ये आम्ही हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. या रक्तदान शिबिरासाठी सन्माननीय धनश्रीताई विखे पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी या ठिकाणी साईबाबांची आरती करून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या यश उदंड आयुष्यासाठी त्या ठिकाणी साईबाबांना त्यांनी मागणं घातलेलं आहे आणि या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होऊन अत्यंत चांगला प्रतिसाद युवकांचा, महिलांचा या ठिकाणी आपणास दिसून येत आहे.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आज अहिल्यानगरमध्ये गावोगावी शहरामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे साजरा केला जात आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे साधेपणाने समाजयोगी ज्या योजना असतील त्या योजना माझ्या वाढदिवसानिमित्त राबवाव्यात. रक्तदान असेल, कोणाला मदत असेल, <clears throat> वह्या पुस्तकांचं वाटप असेल किंवा इतरही ज्या गोरगरिबांसाठी किंवा इतर नागरिकांसाठी उपयोगी पडतील अशा पद्धतीचं समाजकार्य करून माझा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करावा अशी इच्छा त्यांनी प्रकट केलेली होती. त्यामुळे आमच्या अहिल्यानगरचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनुसार राहाता शहरामध्ये आज भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज राहत्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवस कुठल्याही सत्काराला किंवा मोठ्या बडे जाऊ न करता सामाजिक सेवाभाव करून माझा वाढदिवस साजरा करा अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्या सूचनेप्रमाणे राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांनी हा वाढदिवस राज्यस्तरीय सेवाभाव म्हणून साजरा करावा याकरता पूर्ण अखंड महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून राहाता मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी धनश्रीताई विखे यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन करून ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि मोठ्या प्रमाणात आज रक्तदानासाठी इथं लाईन लागलेली आहे आणि 100+ रक्तदान होईल अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज 22 जुलै 2025 भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आवाहनानुसार भारतीय जनता पार्टी ही फक्त राजकारण न करता सामाजिक जाणीवेतून महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज राहता मंडळात अतिशय मोठ्या प्रमाणात भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी उद्घाटन करून येथे मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त अशा प्रतिसादात महिला भगिनी तसेच तरुण रक्तदाते उपस्थित आहेत आणि या आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात रक्तदान होऊन Guinness Book of World of रेकॉर्डमध्ये आज कदाचित याची नोंद व्हावी असा संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे प्रयत्न आहे.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय? आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.